आपण जो बटाट्याचा चिवडा बनवतो तर तो आता आपण इन्स्टंट देखील बनवू शकतो. तर त्यासाठी मी इथे दोन मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. तर आता ह्या बटाट्याची आपल्याला अशी पूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर इकडे पूर्ण व्यवस्थित असे मी साल काढून घेतलेले आहेत. एका कटोरीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता जे हे आपले बटाटे आहेत ते आपल्याला हे छोट्या बाजूने नाही तर किस ज्या साईडने बनवतात थोडंसं जाडसर असतं तिकडनं आपल्याला याचा किस मस्त असा तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं जाडसर निघतो आणि जाडसर निघला तरच मग आपला हा किस मस्त असा तयार होणार असतो. तर आता मस्त किसून घेऊयात. तर इकडे मी हा किस पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हा किस तीन ते चार पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपलं हे व्हाईट पाणी जोपर्यंत निघत आहे तोपर्यंत अगदी स्वच्छ पाणी निघलं पाहिजे. तर अशा पद्धतीने मी हा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यातलं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे एका कॉटनच्या कपड्यावरती सुकण्यासाठी टाकणार आहोत. आता एक पाच मिनिटे आपल्याला हा सुकू द्यायचा आहे. तर ह्या बटाट्याच्या किसामध्ये टाकण्यासाठी मी इथे दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, थोडेसे काजूचे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मनुके जर असेल तर ते जरी तुम्ही घेतले तरी चालेल. इथे मी थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि थोडेसे शेंगदाणे. किस तळण्यासाठी मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे आणि आता आपण त्यामध्ये थोडंसं तेल ॲड करणार आहे, जे की तुम्ही उपवासासाठी वापरता तेच तेल इथे घ्यायचं आहे. तुम्ही तू तर इकडे आपला किस देखील पूर्ण प्रकारे असा वाळलेला आहे, अगदी मस्त असा मोकळा झालेला आहे. तर आता तर तेल देखील आपलं इकडे मस्त असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर आता थोडा थोडा करून आपल्याला हा किस देखील मस्त असा तळून घ्यायचा आहे. थोडासा ओलसर असल्यामुळेच हा छान होतो, पूर्ण अगदी वाळू द्यायचा नाही आपल्याला हा. तर तुम्ही बघू शकता जेवढा आपण यामध्ये किस टाकलेला होता त्याच्या अगदी निम्मा होऊन जातो हा किस. ज्यावेळेस आपल्याला कळतं की आता हा पूर्ण प्रकारे तळला गेलेला आहे. आणि आता त्याचप्रमाणे बाकीचा किस देखील आपल्याला मस्त तळून घ्यायचा आहे. तर इकडे हा चिवडा तळून झालेला आहे. आता आपण खोबरं ते देखील तळून घेणार आहोत. तेलामध्ये मी हा झाऱ्या ठेवलेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला हे सर्व टाकायचं आहे जे आपण तळून घेणार होतो. तर हे सर्व मस्त असं कुरकुरीत तळून झालेलं आहे. तर आता हे सर्व आपल्याला ह्या चिवड्यावरती टाकायचं आहे. यावर आता मस्त असं थोडंसं मीठ टाकते.
आणि थोडीशी पिट्टी साखर ती देखील आपल्याला गरम आहे तोपर्यंतच टाकायची आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर असा घरच्या घरीच आपला हा फराळी चिवडा मस्त असा तयार होतो. अगदी वीस मिनिटांमध्ये आपण हा रेडी केलेला आहे. याला फक्त सुकवायला थोडासा वेळ लागतो, नाहीतर तसा हा चिवडा खूप फास्ट तयार होतो.
तर तुम्ही बघू शकता आपला मस्त असा झटपट हा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. अगदी कमी वेळामध्ये कुरकुरीत असा हा बटाटा चिवडा तुम्ही येणाऱ्या शिवरात्रीसाठी नक्की ट्राय करू शकता. आणि तुम्हाला हा चिवडा कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.